नमस्कार, आता आपण आलेलो आहे राष्ट्रीय महामार्ग मुंबई आग्रा महामार्गावरती. इथं पळासनेर शिरपूर ते धुळे जाण्यासाठी दोन टोल आकारले जातात, शिरपूर आणि सोनगीर टोल. या दोन टोलची हद्द ही अठ्ठ्याऐंशी किलोमीटर आहे. पण जेव्हा हा रस्ता हा महामार्ग झाला तेव्हा या महामार्गाला लागत रक्कम होती ही आठशे पस्तीस कोटी रुपये. पण आज या अठ्ठ्याऐंशी किलोमीटरसाठी या दोन टोलने दोन हजार कोटी रुपये वसूल केलेले आहेत. म्हणजे आपण विचार करा की आठशे पस्तीस कोटी रुपये यांची लागत रक्कम आणि वसुली दोन हजार कोटी, तरी सुद्धा आज या महामार्गावरती अनेक ठिकाणी जीवघेणे खड्डे आहेत, महामार्गाची दुरवस्था झालेली आहे आणि टोल प्रशासनाकडून वारंवार हुज्जत घातली जाते. स्थानिकांना इथं कुठलीच सवलत नाही. शिरपूर ते धुळे या केवळ पन्नास किलोमीटरसाठी इथं दोन टोलचे दोनशे दहा रुपये मोजावे लागतात.